इथे जमलेले माझ्या सर्व पत्रकार बंधूंचं आणि आदिवासी कार्यकर्ते सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आज बघायला गेलं तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती, यांना नम्र अभिनंदन करतो आणि आपले सर्वच आदिवासी विषय बोलायला गेलं तर आज पत्रकार घेण्याचे कारण गेल्या 5-6 दिवसापूर्वी काही आदिवासी कार्यकर्त्याने पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये उल्लेख असा केला की कर्जत तालुक्यातील सर्व आदिवासी बांधवांनी आमदार साहेबांना पाठिंबा दिला पाहिजे. आम्ही आमदार साहेबांचा नक्कीच आभार मानतो. आपण वारंवार आपल्या आदिवासी समाजासाठी काम करत असतात, परंतु कोणी कोणाच्या पाठी उभं राहायचं ही जनता ठरवणार आहे, तुम्ही आम्ही ठरवून जमणार नाही आहे. कारण की जनतेच्या मनामध्ये काय आहे हे आपण ठरवू शकत नाही. म्हणून विरोधकांना मला सांगायचं आहे की आपण कितीही काही बोलला तरी आदिवासी समाज हा फक्त सुद्धा भाऊच्याच माध्यमातून त्यांच्याच पाठी हा हे आपल्याला दिसतंय. विचार केला तर कोरोनासारखा महासंकट या देशावर ज्यावेळेस आला त्यावेळेस या कर्जत तालुक्यामध्ये ज्या लोकांनी नेतृत्व करायचं होतं ते लोक फक्त घरामध्ये बसले आणि सुधाकर भाऊसारखा कुठलाही पद नसताना, आमदार नसताना, खासदार नसताना प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आपली भेट दिली, लोकांना अन्न वस्त्र जे महत्त्वाचं लागत होतं ते पूर्ण आदिवासी समाजाला दिलं. म्हणून तुम्ही असं बोलताय की गोरगरिबांचा नेता आणि गोरगरिबांचा कैवारी हे तुम्ही आम्ही नाव नाही देऊ शकत, तर ते समाजच देऊ शकतो. आणि ते गोरगरिबांचा नेत्याचा उल्लेख हा फक्त सुधा भाऊचाच आहे आणि सुधा भाऊच हा गोरगरिबांचा नेता राहणार आहे. कारण की कोरोनाच्या काळामध्ये सुधा भाऊनी स्वतःची जीवाची पर्वा न करता आदिवासीच्या प्रत्येक वाड्यापाड्यामध्ये जाऊन आपलं काम दाखवलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक आदिवासी समाजाच्या मनामध्ये हा सुद्धा भाऊच बसला आहे. आणि आपण किती वल्गना केल्या आणि आपण किती काही केलं तरी लोकांच्या मनातलं प्रेम हे सुद्धा भाऊंच्या मनात कधीच जाऊ शकत नाही आहे. त्यामुळे मला विरोधकांना एकच सांगायचे की गोरगरिबांचा नेता आणि गोरगरिबांचा कैवारी हे सुद्धा भाऊच असू शकतात, बाकी कोणीच नसेल. धन्यवाद.
हे सांगू इच्छितो, आज एक 4-5 दिवसापूर्वी जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये असं सांगण्यात आलं की आदिवासी समाजाची वापर केला जातो आहे, समाजाची दिशाभूल केली जात आहे. तर मी त्यांना असं सांगू इच्छितो की आज जुम्मापट्टी ते किरवली या वाडीचा 2 वेळा भूमिपूजन झालं, अजून तिथे प्रत्यक्षात काम चालू नाही. मग आदिवासी समाजाची दिशाभूल कोण करते? याच्यातून हे दिसून येत आहे की आपण हे सर्व काही राजकीय हेतूनी करत आहात, स्वतःच्या स्वार्थासाठी करत आहात किंवा आदिवासी भोळ्या बाबड्या समाजाचं मतदान घेण्यासाठी करत आहात. राहिला विषय, 9 ऑगस्ट रोजी जे भूमिपूजन झालं त्यामध्ये आम्ही आमच्या समाजाच्या अध्यक्षांना, पदाधिकाऱ्यांना ओरडून सांगितले की आपण 9 ऑगस्ट हा आपला फक्त आदिवासी दिन आहे. त्या दिवशी आपण आदिवासी भवनाचं जे भूमिपूजन ठेवतात, ठीक आहे, आदिवासी भवनाला आमचा कोणाचाही काही विरोध नाही. आदिवासी भवन हे व्हायलाच पाहिजे. आदिवासी भवनासाठी सन्माननीय आमदार साहेब, सन्माननीय खासदार साहेब हे जर आपल्याला निधी देत आहात तर चांगलाच विषय. आम्ही त्यांचं सर्वांचं दोघांचंही अभिनंदन करतोय समाजाच्या वतीने. पण सगळ्या गोष्टी आपल्याकडे सर्व प्रोसिजर लिगली करून घ्या. प्रशासकीय मान्यता, जागेचा स्थलांतर दाखला, ओव्हर क्वार्टर हे काही नसताना आपण 9 तारखेलाच भूमिपूजनाचं घाट का ठेवलेलं आहे? त्यापेक्षा या सर्व गोष्टी आपण करा आणि नंतर सर्व गोष्टी झाल्यावर, सर्व पूर्तता झाल्यावर आपण एक मोठं असं भूमिपूजन ठेवू सर्व आपल्या समाजाच्या वतीने. आणि तसेच आज आपल्या आदिवासी कर्जत तालुका आदिवासी वाड्यांमध्ये कित्येक असे प्रश्न पडलेले आहेत. तसं काय आपण असं म्हणताय की पूर्ण आपल्या आदिवासी समाजाचा विकास झाला. मित्रांनो, मी तर असं सांगेन माझ्या मित्रांना की आपल्या समाजावर तसे काही त्यांचे उपकारच आहेत. तर मी तर असे म्हणेन की तुमचे उपकार नसून समाजाचे, जनतेचे तुमच्यावर उपकार आहेत. आपण जे काही दोन कामं केली म्हणजेच समाजाचा विकास होत नाही. तेही भूमिपूजन झालं म्हणजेच काम झालं नाही. आणि तसेच मी तर अजून असे म्हणेन की आज आदिवासी वाडे जे आहेत त्या वाड्यांमध्ये कित्येक असे प्रश्न प्रलंबित आहेत. मग पाण्याचा प्रश्न असो, रस्त्याचे प्रश्न असोत किंवा लाईटचे प्रश्न असोत. आज मी अध्यक्षांना एक असं सांगू इच्छितो की आपल्या वाडीचा रस्ता बघा, नेरळ ते आनंदवाडी, नेरळ ते आंब्याची वाडी, आपल्या नेरळ ते ममदापूरवाडी या रस्त्याची काय अवस्था आहे. आणि तसेच आपल्या ह्या आदिवासी समाजामध्ये तरुण सुशिक्षित बेरोजगार भरपूर असे आहेत, BA BCom BA B.Ed झालेले आहेत. हे आपण कुठेतरी समाजाच्या वतीने 9 तारखेला जे भूमिपूजनासाठी खासदार साहेब आणि आमदार साहेब आलेले, आपण जर ते एक निवेदन समाजाच्या वतीने सर्वांना सहमतात घेऊन एक निवेदन देऊ शकलो असतो, पण ते काही करता आलं नाही. मी तर एक असं म्हणेन त्याच्यामध्ये की दळी जमीन तो एक मोठा विषय आहे. त्यामध्ये प्रत्येक मिटिंगमध्ये ते आमचे हिरू काका निरगुडा हे सतत विषय घेतात की तो एक प्रश्न सोडवा. असे काही मुख्य जे प्रश्न आहेत ते आपण निवेदन देऊ शकलो असतो, पण ते काही करू शकलो नाही. पण त्यामध्ये आम्हाला एकच असं दिसून येतं की आपला फक्त राजकीय हेतू आहे, राजकीय स्वार्थ आहे, स्वतःची पोळी भाजण्यासाठी हे सर्व काही चालू आहे. आणि पुन्हा मी सांगू इच्छितो की आमचे नेते आदरणीय सुधाकर भाऊ घारे साहेब हे आमच्या गोरगरीब जनतेचे कैवारी कसे आहेत किंवा गोरगरीब जनतेच्या मनातील आमदार कसे आहेत हे आमच्या मित्रांनी सांगितलंच, म्हणून ती उपमा तुम्ही किंवा मी दिलेली नाही, ते जनतेने दिलेली आहे.
आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आमच्या समाजाचे अध्यक्ष परशुराम दरावडा साहेब यांना एवढंच सांगतो की आज आपण आमदार साहेबांच्या ऑफिसला जातात, खासदार साहेबांच्या ऑफिसला जातात, जे काय तुम्ही समाजाच्या हिताचे जे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात अतिशय चांगलं आहे, परंतु तुम्ही समाजाचे अध्यक्ष आहात, तुम्ही कुठलाही पत्रव्यवहार करताना आदिवासी समन्वय समितीचे जी पूर्ण कार्यकारिणी आहे त्यांना कुठल्याही प्रकारे विश्वासात घेतलं नाही आणि समाजाला कुठल्याही प्रकारचे विचारणा केलेली नाही. तुम्ही आज एकटेच पत्रव्यवहार करायला जातात. त्यांना माझ्या या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून एकच सांगणं आहे की तुम्ही समाजाचे अध्यक्ष आहेत का एका पक्षाचे अध्यक्ष आहात? जर तुम्ही आदिवासी भवनाच्या दिवशी आम्ही अध्यक्षांना सर्व समाजाच्या वतीने कशेळे ऑफिसमध्ये विनंती केली की साहेब आपण आदिवासी भवनाला आपला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही आणि विरोध करणारही नाही, कारण ह्या आदिवासी भवनासाठी खूप लोकांनी प्रयत्न केलेला आहे, संघटनेने प्रयत्न केला आहे, समाजाचे काही ज्येष्ठांनी प्रयत्न केलेला आहे. या कुठल्याही प्रकारचा आदिवासी भवनाला विरोध नाही, परंतु आज अध्यक्ष कुणालाही विश्वासात न घेता परस्पर एकटे आमदारांच्या ऑफिसला जातात, पत्रव्यवहार करतात, खासदारांच्या ऑफिसला जाऊन पत्रव्यवहार करतात. तुम्हाला आजपर्यंत कुणीच जे सभासद आहेत समन्वय समितीचे कुणीच कुठल्या कामाविषयी विरोध अडथळा आणलेला नाही, परंतु त्यांना विश्वासात न घेता स्वतःच पत्रव्यवहार करतात, हे कुठंतरी निषेधार्थ आहे. आणि तसंच विकास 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 ज्या वल्गण्या होतात, विकास केला आमदारांनी, हा विकास केला, तो विकास केला. तुम्हाला जर विकास करायचा होता आणि दिशाभूल केली, हे तुम्ही वारंवार सांगता, दिशाभूल केली, विकास केला. दिशाभूल कोणी केली हे समाजाला मी सांगतोय. आज माथेरानच्या पट्ट्याखाली ज्या येणाऱ्या 14 वाड्या आहेत त्या आदरणीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते वर्षापूर्वी त्या रस्त्याचं उद्घाटन भूमिपूजन झालं. मग त्या भूमिपूजन करताना तुम्ही कुठल्याही प्रकारची प्रशासकीय मान्यता नव्हती, वन खात्याची परवानगी नव्हती. मग येता विधानसभेच्या काळात तुम्ही घाईघाईत जो भूमिपूजनाचा घाट का घातला? माझ्या आदिवासी बांधवांना माझ्या या पत्रकार परिषदेच्या सांगण्यातून हेच आहे की दिशाभूल करते कोण? दिशाभूल हे खरी तुम्ही केलेले आहे. तसेच आदिवासी जागतिक दिन आपल्या क्रांतिकार महामानवांचा दिन आहे, तो आपण सर्व एकत्र साजरी करण्याचा क्षण आहे, आपला तो दिवस आहे. त्या दिवससुद्धा तुम्ही आदिवासी भवनाचा जो घाट घातला हे तुम्ही तुमच्या स्वार्थापोटी घातलेला आहे. याच्यात कुठलाही आदिवासी समाजाचा फायदा नाही किंवा विकास नाही. हेच माझ्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून मला सांगायचं आहे. धन्यवाद.
प्रथमतः सर्वांना जय आदिवासी. आजच्या पत्रकार परिषदमध्ये बोलताना आजचा विषय असा आहे की 4-5 दिवसापूर्वी एक आदिवासी समाजाच्या काही कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेतली.
त्यामध्ये त्यांनी बरेच असे विषय मांडले की आमदार साहेबांनीच सर्व विकास केलेला आहे. तर माझा एक सरळ प्रश्न आहे की आत्ता आपण बघत आहोत सर्वांकडे सर्व कर्जत खालापूरमध्ये रस्त्यांची अवस्था दयनीय झालेली आहे. तर याला कारणीभूत कोण? जो तुम्ही बोलता विकास विकास विकास, तर तो विकास गेला कुठे? या खड्ड्यामध्ये? तर मला हे म्हणायचं आहे की तुम्ही ज्या वेळेस बोलतात आम्ही एवढा निधी आणला, आम्ही हे काम केले, ते एवढा विकासाचे काम केले, रस्ते केले, तर आपण आता सर्वकडे आपण बघत आहे की रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे, पाण्याचा प्रश्न आहे. आता आपण आदिवासी वाड्यांना आपण उन्हाळ्यामध्ये बघतोय की भरपूर अशा आदिवासी वाड्यांना पिण्याच्या पाण्याची टंचाई भासत आहे. तर मग तुम्ही ज्या म्हणता का आम्ही विकास एवढा केला आदिवासी समाजाचा, मग आदिवासी वाड्यांना उन्हाळ्यामध्ये पाणी का नाही भेटत? तर ते पाणी द्यायचं काम सुधाकर भाऊ घारे यांनी पाण्याची टँकर चालू करतात उन्हाळ्यामध्ये आणि तेव्हा ते आदिवासी समाजाला पिण्याचे पाणी मिळते. आणि तर तेच आपण ज्या वेळेस कोरोनासारखा संकट आपल्या आदिवासी समाजाला आणि पूर्ण जगावर आलेलं असताना तर जे आपल्याला अन्न लागतं, अन्नधान्य लागतं, ते सुधाकर भाऊ घारे यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ते त्यांना सर्व आदिवासी वाड्यांना पोच केलेलं आहे.